हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज Rajshri Marathiच्या ऑफिसमध्ये 2024 या वर्षाचा 22पासूनच मी म्हणेन मच अवेटेड सिनेमा, तो म्हणजे dharmaveer 2 या चित्रपटाची टीम आली आहे. खरं तर इतका दणक्यात ट्रेलर लॉन्च झाला, मराठीपासून बॉलिवूडपर्यंत राजकारणी अनेक जण या ट्रेलर लॉन्चला होते. आणि मी जस्ट dharmaveer 2 बद्दल मगाशी वाचत होते तेव्हा मला कळलं की सगळीकडे या चित्रपटाच्या बातम्या आहेत किंवा इतका मोठा बज आहे. सो कसं वाटतंय, किती ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे आज प्रसाद दादा?
अफलातून भारी वाटतंय खूप. Dharmaveer 1चा ट्रेलर लॉन्च पण एवढाच दिमागदार झाला होता, पण भाग 2चा दुपटीनी दिमागदार झाला.
हो.
आणि तू म्हणतेस तसा बज सगळीकडे प्रचंड आहे आणि लोक वाट बघतायत आणि सगळेच या क्षेत्रात कलाकार, दिग्दर्शक, निर्माते सगळेच जण या क्षणाची वाट बघत असतो की लोक कधी वाट बघतायत आणि तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे.
अगदी. म्हणजे आपलं जे सेगमेंट आहे ना सिनेमा आणि बरंच काही, त्याचा साधारण क्रम असा आहे की डिरेक्टर मी इथे बसवते आणि मग कलाकार, पण आज सर स्वतःच तिकडे जाऊन बसलेत, निर्मात्याच्या बाजूला जाऊन
तो निर्मात्याच्या बाजूला बसतो.
नाही नाही, या सिनेमात Prasad Oak यांचा खूप सिंहाचा वाटा आहे.
बसलेत. हो.
त्यामुळं आम्ही नेहमी मीडियाच्या तोफेच्या तोंडी पहिला आम्ही Prasad Oak देतो.
<laughs> वा, कमाल आहे. पण 2022 मध्ये आपण जेव्हा एका पुरस्कार सोहळ्याला भेटलो होतो तेव्हा मी विचारलेलं की कधी dharmaveer 2, तेव्हापासून तुम्ही प्रेक्षकांना वाट बघायला लावताय. आता उजाडला 2024, मंगेश सर एवढा वेळ का घेतलाय?
The process, कारण dharmaveer anand dighe साहेबांचं जीवनचरित्र दाखवायचं म्हणजे ते खूप चाचपडून त्याचा अभ्यास करून त्याच्यानंतरच ते प्रेक्षकांसमोर आणणं योग्य आहे. आणि प्रवीणसारखा दिग्दर्शक असताना मी सांगतोय म्हणून करणारा नाही तो, त्याला जेव्हा पटेल तेव्हाच तो करणार आहे, म्हणून एवढा वेळ लागला.
अगदी. आणि ते गुरुपौर्णिमा गाणं जेव्हा परफॉर्म झालं स्टेजवर, शेवटची ती फ्रेम इतकी बघण्यासारखी होती की मध्ये प्रसाद दादा आहे, आनंद दिघे यांच्या वेशामध्ये, या साईडला एकनाथ शिंदे आहेत, या साईडला क्षितिज आहे. सुंदर दिसतेय ती फ्रेम. काय तुला किती जणांच्या कॉम्प्लिमेंट आल्या एक तर, आणि जेव्हा पहिला चित्रपट आला होता तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नव्हते, तेव्हा ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, आता ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. सो डबल जबाबदारी म्हणू मी.
100% डबल जबाबदारी आहे आणि प्रॉबेबली मी आजपर्यंत केलेलं सर्वात अवघड आणि जबाबदारीचं काम हे असेल असं मला वाटतं, कारण इतकी मीडिया समोर असणारी, चर्चेत असलेली व्यक्ती आहे एकनाथ शिंदे सर आणि त्यात प्रवीण सरांची संहिता, त्यांचं दिग्दर्शन म्हटल्यावर अत्यंत डायनॅमिक आणि ड्रॅमॅटिक प्रसंग सगळे, तर ते परफॉर्म करणे एनिवे अवघड असतात, त्यात ही भूमिका ही खूपच अवघड आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
पण तो क्षण जो तू म्हणतीयस स्टेजवरचा, हा खूपच जादुई होता जेन्युअनली, कारण आम्ही तो रिहर्स करताना जसं इमॅजिन केला होता त्यापेक्षा कैक पटीने मोठा तो झाला ॲक्च्युअल लोकांसमोर परफॉर्म करताना.
हम्म. हो.
आणि अर्थात शिंदे साहेबांना बोलवणं आणि हे सगळं खूप लास्ट मोमेंट इम्प्रॉम्प्टू गोष्टी होत्या, पण ज्या प्रमाणात लोकांनी त्याची दखल घेतली ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
हम्म.
आणि अर्थात त्याच्यामागे म्हणजे तो अर्थ आहे ना, म्हणजे दिघे साहेबांची इतकी जवळची व्यक्ती आहे एकनाथजी शिंदे, आणि एका अर्थी त्यांनी तो हार त्याला घालणं हे त्यांनी त्या प्रतिमेला त्याचं वंदन केल्यासारखं आहे.
हो, अगदी. आणि जेव्हा पहिलं पोस्टर आलं ना, त्याच्यावर होतं साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट. अनेकांना अनेक प्रश्न आहेत याबद्दलचे. हिंदुत्व म्हणजे नेमकं काय, मला जाणून घ्यायला आवडेल दिग्दर्शक आणि निर्मात्यांकडनं तुमच्या शब्दात हिंदुत्व म्हणजे काय?
खरं तर mangesh desai याच्यावर जास्त स्पष्ट बोलतील, कारण साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट ही लाईन असावी हे आमच्या मंगेशजींचं म्हणणं होतं आणि त्यांनी त्याच्यावर खूप खोलात जाऊन काही विचार होता त्यामागचा, कारण दिघे साहेब आणि त्यांचं हिंदुत्व हे प्रत्यक्ष जवळून अनुभवलेला तो माणूस आहे.
हम्म. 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 हो हो.
नाही, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट, दिघे साहेबांचं हिंदुत्व जे होतं किंवा बाळासाहेबांचं जे हिंदुत्व होतं ते मला नाही वाटत की जातीला धरून होतं.
मंगेश सर? हम्म. हम्म.
त्यांचं हिंदुत्व आपला धर्म याला धरून होतं आणि ते हिंदुत्व कुठेतरी हरवत चाललंय आणि जातीपातीवरनं याच्या व्याख्या आपल्याला ऐकायला येत आहेत.
हम्म.
त्यामुळे असा आमच्या डोक्यात विचार आला की जे काही साहेबांचे राहिलेले सीन आहेत किंवा आम्हाला जे अजून दिघे साहेबांचं व्यक्तिमत्व लोकांसमोर आणायचं आहे ते आपण या हिंदुत्वाच्या व्याख्येला धरून आणूया.
हम्म.
म्हणजे हे बघा कसं आहे की सगळ्यात पहिला पगडा कुठल्या गोष्टीचा असतो तो व्हिज्युअलचा असतो.
बरोबर.
आपण सांगून खूप कमी वेळ लोक ऐकतात पण दाखवून जास्त लोक बघतात. असं आम्हाला वाटलं की कुठेतरी हिंदुत्व हरवत चाललेलं आहे आणि जे आहे ते जाती धर्माला अनुसरून होत आहे पण ते योग्य नाही आहे.
हम्म.
आणि दिघे साहेबांचं हिंदुत्व हे जाती धर्माला अनुसरून नव्हतं, हे माणुसकीला आणि त्या धर्माला अनुसरून होतं आणि तेच मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला.
हम्म. अगदी. पण पहिला चित्रपट आल्यानंतर दुसरा यायला 2 वर्षाचा वेळ गेला, पण याच्यामध्ये राजकीय दृष्ट्या सुद्धा बरेच बदल झाले. जेव्हा तुम्ही दोघांनी ऐकलं स्पेशली की आता सेकंड पार्ट करतो, ऑब्व्हियसली तुम्हाला माहिती असणार, सगळ्यात पहिला प्रश्न तुम्ही या दोघांना विचारला तो कोणता होता? का काही विचारलं नाही? प्रसाद दादा, काय विचारलं सगळ्यात आधी?
मी आहे का?
ऍक्च्युली कारण त्या एंड नंतर what नेक्स्ट?
वा वा वा.
किती छान आहे यार.
हा हा
म्हणजे पहा, म्हणजे dharmaveer anand dighe साहेब सिक्वेल 2 आणि विचारतोय प्रश्न मी आहे का.
हा, की मी आहे का? कारण पहिला भाग ज्या गोष्टीवर स्टॉप झाला होता म्हणजे ती तारीख की त्या दिवशी काय घडलं किंवा त्याच्यानंतर काय घडलं असेल, ही उत्सुकता मला सुद्धा अजून सुद्धा की मी आता काय बघणार आहे 9 तारखेला. तू काय विचारलास प्रश्न क्षितिश?
डेट्स काय आहेत <laughs> एवढंच आणि कॉल टाईम काय आहे, मी काही दुसरा प्रश्न नाही विचारला. आणि सरांच्या बाबतीत आणि आता अर्थात मंगेश दादाला वगैरे सुद्धा काही प्रश्न विचारण्याचा हे येत नाही, म्हणजे तसं मी त्यात जातच नाही, कारण तो बिलीफ असा आहे की जायचं, काम करायचं, इतकं फ्रँक त्याचं उत्तर आहे खरं तर.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे काहीच प्रश्न नाही विचारला, गेलो, ऑन झालो.
आता ना ते गाणं मी बघितलं गणिताचं, हिंदुत्वाची गोष्ट आपण बोलूयात, पण ती जी इमोशनल बाजू आहे ना, सराव परीक्षा सुरू करण्यामागे भीती होती विद्यार्थ्यांच्या मनात की फायनल एक्झाम आणि अनेक गोष्टी त्याच्यामुळे घडत होत्या. खरं तर ही दुसरी सुद्धा बाजू आहे, सामाजिक बाजू आपण म्हणूया. Dharmaveer 2च्या बाबतीमध्ये प्रवीण सर, मंगेश सर, तुम्ही दोघं उत्तर द्या. कुठल्या कुठल्या गोष्टी यावेळी विचारात घेण्यात आल्यात?
मला असं वाटतं की दिग्दर्शक म्हणून तो ह्यावर बोलावंस, कारण गणिताचं गाणं जे आहे
हम्म.
म्हणजे प्रवीणला ना मला असं वाटतं की रंगदेवतेचा एक आशीर्वाद आहे.
हम्म.
त्याला एक गोष्ट लक्षात येते नेहमी स्क्रिप्ट लिहिताना किंवा कुठली क्रिएटिव्ह गोष्ट करत असताना की एक्झॅक्ट आपण काय आणि कसं मांडलं पाहिजे. गणिताचं गाणं करायचं ठरलं, नाही सॉरी, गाणं मुलावर करायचं ठरलं, मुलांवर गाणं करायचं ठरलं, पण कुठलं गाणं करावं हा प्रश्न पडला होता.
हम्म.
आणि प्रवीण म्हणाला, सराव परीक्षा दिघे साहेबांनी सुरू केली ना मंग्या, गणिताचंच गाणं शूट केलं पाहिजे. आता गणिताचं गाणं कशा पद्धतीने करायचं, मग त्याच्यावर बराच रिसर्च झाला. आणि म्हणतात ना की एखादी पॉझिटिव्ह गोष्ट घडत असते तेव्हा सगळी पॉझिटिव्ह माणसं जमा होतात आणि ते पॉझिटिव्ह माणसं जमा होत असताना आपले पडलेले प्रश्न सुटत जातात.
हम्म.
डॉक्टर प्रसाद बिवरे म्हणून एक खूप मोठे डॉक्टर आहेत मणिपाल पुण्यामध्ये, ते प्रवीणचे मित्र आहेत चांगले.
हम्म. हम्म.
प्रवीण म्हणलं, अरे बिवरे सरांना 150 पैकी 150 मार्क होते गणितात पहिलीपासून,
पहिलीपासून त्यांना आजपर्यंत एकदाही गणितात मार्क गेलाच नाहीये त्यांचा.
गेलाच नाही. गणितावर गाणं हेच उत्तम लिहू शकतात आणि ते स्वतः उत्तम गीतकार आहेत आणि त्यांनी हे गाणं मांडलं.
हम्म. हम्म. सर.
आणि खरं तर प्रसादने ह्याच्यावर बोललं पाहिजे.
हम्म.
तू सांग ना, तुला ते दडपण कसं होतं ते प्रेझेंट करताना?
आई ग. <laughs>
नाही, काय लक्षात घे की पहिल्या भागात पण त्याच्यापेक्षाही दिघे साहेबांची इमेज लोकांच्या मनात देवाच्या जागी आहे. म्हणजे अनेकदा ठाण्यातल्या कित्येक घरांमध्ये शूटिंग करताना आम्ही स्वतः देवाऱ्यामध्ये दिघे साहेबांचा फोटो पाहिलेला आहे.
हम्म.
नाही, मी सांगतो, थोडंसं डिस्टर्ब करतो, देवाऱ्यामध्ये दिघे साहेबांचा फोटो बघितलाच आहे सगळ्यांनी, दिघे साहेब देवच आहेत. पण प्रसाद जेव्हा दिघे साहेबांच्या गेटअपमध्ये यायचा ना, अक्षरशः लोकांना दिघे साहेब समजून त्याच्या पाया पडायला यायचं, रडायचं ढसाढसा.
हम्म.
त्यांचा आशीर्वाद आहे अर्थात.
आशीर्वाद ऑब्व्हियसली.
नाही, तो त्यांचा आशीर्वाद आहे. आणि म्हणजे आजही दिघे साहेबांवर प्रेम करणारे, दिघे साहेबांची प्रतिमा फोटो बघितला की नॉस्टॅल्जिक होणारे लोक खूप आहेत, कारण त्यांचं काम तसं होतं.
हम्म. राईट.
त्यामुळे झालं असं की त्या गाण्यामध्ये गाणं दिघे साहेबांवर हे मला पहिल्यांदा डायजेस्टच होत नव्हतं.
हम्म. हम्म.
तर प्रवीण मला म्हणाला की प्रसाद, गणिताचं गाणं आहे, मुलांबरोबरचं गाणं आहे, तर आता लक्षात घे, गाणं बरं ते गाणं खूप, त्याच्यात खूप एनर्जी आहे, खूप एनर्जी आहे त्या गाण्यात, प्लस ती सगळी लहान मुलं आहेत.
हो.
सो परफॉर्म करताना एक दडपण असं होतं की क्षणोक्षणी मनात ठेवायला लागत होतं की दिघे साहेबांच्या भूमिकेत गाणं आहे, हा नॉर्मल हिरो नाही जो हे करून गाणं करेल आणि असं करेल, तसं नाही.
हम्म. हम्म.
ते गाणं आवडलं पण पाहिजे लोकांना, आणि त्यात दिघे साहेब ते एक स्वप्नवत आहे ना, दिघे साहेब गातायत हे एक स्वप्नवत आहे.
हम्म.
सो त्यांच्या कॅरेक्टरचा ऑरा जपून त्या गाण्यात परफॉर्म करणं फार गरजेचं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला प्रचंड दडपण होतं, पण प्रवीण आणि उमेश जाधव या दोघांमुळे ते मी करू शकलो.
आणि त्या गाण्यात वाक्य किती सुंदर आहे बघ ना, आयुष्यातून वजा करुनी टाकू नकार घंटा, प्रयत्नांची बेरीज करता मिटेल सारा तंटा.
हम्म. हम्म. तंटा. हम्म.
कसं आहे, आपण मोठमोठी गाणी करतो, पण छोटी मुलं हा सुद्धा एक प्रेक्षक वर्ग आहे आणि त्यांना काय हवंय आणि आणायचं आहे काय ओढून ताणून नाही आणलेलं.
हो.
आनंद दिघे साहेब जर सगळ्यात जास्त जवळचे कोणाचे असतील तर लहान मुलांचे.
हम्म.
हे तुम्ही ठाणे किंवा त्या परिसरात विचारा एकदा की आनंद दिघेंचं लहान मुलांचं नातं काय होतं.
हम्म.
म्हणून गणिताचं गाणं का घेतलं तर गणिताचा बागुलबुवा उगाच आहे. खरं तर पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा सब्जेक्ट गणित आहे.
हो.
म्हणजे तुला मराठीत पैकीच्या पैकी मिळतील का नाही मला माहीत नाही, पण संस्कृत आणि गणित हे दोन असे आहेत विषय की ज्यात तुम्हाला पैकीच्या पैकी मिळतातच.
कधीच नाही. लँग्वेजमध्ये कधीच नाही. हम्म. हम्म.
तर म्हणून आम्ही हा गणिताचा बागुलबुवा मुलांच्या मानेवरून त्यांच्या आनंद काकाच्या थ्रू काढायचा, एवढ्यासाठी गाण्याची निर्मिती.
हम्म. पण ती कमाल कॉन्सेप्ट आहे, खूप मस्त कॉन्सेप्ट आहे ती. सो क्षितिश, सगळ्यात डिफिकल्ट गोष्ट तुला कोणती वाटली dharmaveer 2 करताना? कारण ट्रेलर जेव्हा आम्ही पाहिला, तुझी ती जी हाताची जी ॲक्शन आहे ना, म्हणजे मी ऐकत होते की शिट्ट्या मारत होते सगळेजण मागे, इतकी ती कमाल आली आहे. एक तर त्याच्या सरावाबद्दल मला सांग आणि ऑब्झर्वेशन किती होतं त्यासाठी.
ऑब्झर्वेशन खूप आहे पार्ट 1 पासूनच, कारण अर्थात इतकी लोकांसमोर असलेली व्यक्ती त्याचं चरित्र पोर्ट्रे करणं हे तितकं खूप कठीण आहे, जबाबदारीचं काम आहे.
ओके. हम्म.
आणि ते पटकन त्यातली खोट पकडली जाऊ शकते ना, आणि ती लिबर्टी घ्यायचं काही कारणच नाही, जितकं शक्य तेवढं त्या व्यक्तीच्या.
हम्म.
आणि काय मग ते चिटिंगच आहे सगळं. आपण विचाराने या व्यक्तींच्या जवळ कधीच जाऊ शकत नाही. आता शिंदे साहेब इतका बिझी माणूस आहे, इतकं काम करत असतात ते, इतके व्याप आहेत त्यांच्या डोक्याला, तर इमिटेशन ही बेअर मिनिमम गोष्ट आहे जी मी करावी एकतर.
हम्म.
आणि त्यानंतर प्रवीण सरांनी लिहिलेले सीन्स, त्याचा परफॉर्मन्स आणि मी केलेला अभ्यास, या सगळ्याचा मध्य गाठून ते परफॉर्म करणं, हा प्रिटी डिफिकल्ट जॉब असं <laughs> मला वाटतं. पण अर्थात सर होते आणि वातावरण निर्मिती अशी असते सेटवर, आणि प्रसाद दादासारखे आणि इतरही अनेक, यावेळेला तर मोठी सिनियर नटांची फळी आहे सिनेमामध्ये, जे अजून आम्ही आउटही केलेलं नाहीये, पण ते सगळे पाहिल्यावर तुम्हाला लक्षात येईल की कॉम्प्लिमेंटरी वातावरण असलं ना की अजून ते परफॉर्म करणं स्मूथ होतं असं मला वाटतं.
हो. अगदी. पण मंगेश सर, तुम्ही स्वतः ठाण्याचे आहात आणि PhD म्हणेन या मुद्द्यावर तुमची झालेली आहे. जेव्हा आपण पहिल्या भागाच्या वेळी बोललेलो तेव्हा तुम्ही मला म्हणलात की असे बरेच सीन आहेत जे आम्ही दाखवले नाही आहेत किंवा ते आले नाही आहेत या सीनमध्ये. सो ना खूप मोठी स्क्रिप्ट आपल्याकडे तयार होते, खूप मोठा स्क्रीन प्ले तयार होतो. अशा वेळी तेवढंच दाखवायचं त्या 2-2.5 तासामध्ये. हा टास्क मला सांगा. आणि एखाद्या स्क्रिप्टवर म्हणा किंवा एखाद्या सीनबद्दल कधी एक डायलेमा झाला होता, हा ठेवूयात का हा ठेवूयात, ते सिलेक्शन प्रोसेसबद्दल ऐकायला आवडेल.
नाही, मुळात काय आहे, मला असं वाटतं आपण एखादी खूप मोठी बिल्डिंग बांधायची असते आपल्याला, प्रचंड मोठी बिल्डिंग बांधायची असते आणि असं होतं की आपण ती इमारत बांधतो, पण नंतर असं लक्षात येतं की इमारत तर फार छान होते, फार मोठी होते, पण त्यात छोट्या छोट्या उणीवा राहत आहेत किंवा काही काही गोष्टी राहत आहेत. मग आपण ती इमारत कशी छान होईल याकडे लक्ष देतो, ती किती कमी पैशात होईल याकडे लक्ष देत नाही. सेम dharmaveer सिनेमाच्या बाबतीत झालं. जेव्हा पार्ट 1 झाला आणि पार्ट 2 करायचं ठरलं की अशा अनेक गोष्टी आहेत ज्या दाखवायच्या राहिलेल्या आहेत आणि पार्ट 2 आपल्याला करायचा आहे. आता पार्ट 1 हे एक अप्रतिम अशी इमारत माझ्या आर्किटेक्टनी बांधलेली होती, ती लोकांसमोर आलेली पण होती. आता पार्ट 2 ही त्याच्यापेक्षा चांगली इमारत बांधणं आम्हाला खूप गरजेचं होतं. त्याची प्रोसेस सुरू झाली होती. जेव्हा पार्ट 1 झाला तेव्हासुद्धा खूप आम्ही द्विधा मनस्थितीत होतो की याची लेंथ काय ठेवायची, म्हणजे याच्यावर आमची खूप खलबतं झाली की नाही 3 तासाचा ठेवूया, 3.5 तासाचा ठेवूया, 3.75 तासाचा ठेवूया. कारण जेव्हाही आम्ही सिनेमा बघायचो ना, आम्हाला असं वाटायचं की आम्हाला कंटाळा यायचं नाही आणि असं वाटायचं अरे हे राहिलं, अरे हे राहिलं, हे राहिलं, हे टाकलंच पाहिजे, हे ठेवलंच पाहिजे. पण तरीसुद्धा बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनी काही गोष्टीचे पॅरामीटर्स ठरलेले आहेत, ते निर्माता म्हणून विचाराधीन असणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा तेव्हा तेव्हा आमच्याबरोबर झी स्टुडिओ होतं, त्यांच्यासुद्धा काही गोष्टी होत्या, शोज कसे लागतील काय नाही, तरीसुद्धा भांडून बिंडून आम्ही ते 2 तास 53 मिनिटावर आणलं होतं मागच्या वेळेला. सेम या वेळेला झालं, सेम फुटेज तसंच निघालं. पण पुन्हा आमचं असं ठरलं की नाही, मागचा सिनेमा ज्या ड्युरेशनचा झाला त्याच ड्युरेशनचा आपल्याला.
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, आपण कर्मदरिद्री आहेत लोक.
आपल्याला एक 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 भिकार मानसिकता आपल्या डोक्यात कोणीतरी घातली आहे मराठी माणसाच्या, की पिक्चर हे छोटे असले पाहिजेत. हे कुणीतरी आपल्या डोक्यात ठरवून घातलंय. पण या मूर्ख लोकांना हे कळत नाही की ॲनिमल 3.5 तासाचा होता, 1000 कोटीचा व्यवसाय केला त्या पिक्चरनी. वेळेचं बंधन नसतं, तुम्ही काय दाखवता, किती ताकदीने दाखवता आणि प्रेक्षक किती अचंबित होऊन ते पाहतोय. माझा एकही पिक्चर 3 तासाच्या खाली नाही.
हो.
तरी मुळशी पॅटर्न चाललाच की, सरसेनापती हंबीरराव चालला, dharmaveer चालला, देऊळबंद चालला. पिक्चर छोटे कारण ना त्यांच्याकडे बजेट नसतं. डोक्यात कुणीतरी एक घाणेरडापणा घातलाय की आर्ट फिल्म केली की बक्षीस मिळतं. त्यामुळं अख्खे आपले जे आहेत ना दुड्डाचार्य, हे त्या बक्षीस मिळवण्याच्या त्या एका ट्रॉफीच्या नादात छोटे पिक्चर करतात, निर्मात्याचं तर सगळं नुकसान करतात आणि एक ट्रॉफी घरी घेऊन जातात. त्यामुळं वेळ आणि एंटरटेनमेंट याचा संबंध नाही. नाहीतर शोले किती तासाचा होता, कोणी केला का विचार? जे सिनेमे पाहत लहानाचे मोठे आलो, दिवार ही काय आर्ट फिल्म होती का 1 तास 23 मिनिटाची? सिनेमा म्हणजे ह्याच्यातला डायलॉग कुठला, जिंदगी लंबी नाही बडी, काय तो
बडी होनी
बडी होनी चाहिए, लंबी
बडी होनी चाहिए लंबी नाही,
चाहिए, लंबी नाही.
नहीं. हा.
तर तो फॅक्ट आहे तसा.
या.
सिनेमाची वेळ किती हे महत्वाचं नाही. त्यामुळं ना माझ्याबरोबर काम करताना काय निर्माते, एक तर माझं नशीब आहे की मला असा निर्माता मिळाला. काय वाणी साहेब, काय पुनीत बालन, भोसले, नशिबाने मला निर्माते बाबा खूप चांगले मिळाले. म्हणजे लोकांचं ते म्हणून तर म्हटलं ना की निर्माता चांगला असेल तर तो तुमच्या रुंदीत हे अडकत नाही. हे कॉर्पोरेटवाले का अडकतात मला माहीत नाही, म्हणून माझं कॉर्पोरेटवाल्यांचं पटत नाही. तुम्ही मला कळत नाही, हेच कॉर्पोरेट कंपन्या ज्यावेळी ॲनिमल घेतात त्यावेळी त्यांनी विचारलं होतं का त्या रणबीर सिंगला, तुझा पिक्चर 3.5 तासाचा आहे कसा घेऊ म्हणून? तिथं माना खाली घालून घेतलाच ना, पैसे कमवले ना. मग मराठी चित्रपटाच्या बाबतीत तुम्ही लांबी रुंदीचे नियम कसे काय घालता? आमचे पिक्चर पण 3 तासाचे असणार आणि लोक वेड्यासारखे ते पाहणार आणि पाहतात. कळत नाही लोकांना 3 तास कसे संपले. त्यामुळे उगाच आमच्या मराठी लेखक दिग्दर्शकांच्या माथी ते तुमचं तासाची गणितं घालू नका. आम्हाला आमच्या मनातला सिनेमा बनवू द्या, पाहायचा नाही पाहायचा प्रेक्षक ठरवतील. हां, आणि मला तर काय ते ट्रॉफ्या बिफ्या घेण्यात रस नाही. मला माझ्या निर्मात्याने खूप पैसे कमवण्यात रस आहे. निर्मात्याला खूप पैसे मिळाले की मी आनंदी असतो आणि असे निर्मातेही मिळावेत, नाहीतर लेखक दिग्दर्शकांना त्रास देतात.
हो,
अगं त्रास देतात.
बरोबर आहे.
काय आहे बघ, हा इथं बसलाय, ह्यानी एका बाजूला कच्चं लिंबू बनवलं, पण दुसऱ्या बाजूला चंद्रमुखी पण बनवला.
हो. हम्म.
कमर्शियल पाहिजे ना तुम्हाला, घ्या मराठी पोरगी पण देखणी दिसू शकती आणि बघा तिचं तुम्ही नृत्य दाखवलाच ना.
हो.
लिबर्टी आपल्याला कशी मिळते त्याच्यावर खूप डिपेंड असतं.
खरंय.
फक्त कॉर्पोरेट कंपन्यांना आमच्या माथी तुमची लांबी रुंदीची गणितं घालू नका. त्यामुळं माझे तर मंगेश तर मला नेतच नाही, कॉर्पोरेटवाल्यांच्या तिकडं मला घेऊनच जात नाही की तू येऊच नको बाबा, मी त्यांचं त्यांचं बघतो.
हां.
कारण त्यांनी मराठी लेखक दिग्दर्शकांच्या डोक्यात ही गणितं घातली म्हणून आपले चित्रपट 2 ट्रॉफ्यांच्या भोवती फिरत राहिले. आपले चित्रपट बॉक्स ऑफिसवर जायचे असतील ना तर हे पहिलं लांबी रुंदीची गणितं काढून एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. माझ्या डोक्यात किती घातलं होतं हे, या महाराष्ट्रात आजपर्यंत राजकीय माणसाची बायोपिक सुपरहिटच झाली नाही.
हम्म.
पिक्चर बनवण्याच्या ह्याला घाबरवलं रे. बरं, हा टेन्शनमध्ये याने घरदारपणाला लावलं होतं, घरदारपणाला लावलं होतं.
हो हो, म्हणाले ते. हो.
आता हा म्हटलं अरे ते लोक म्हणतायत राजकीय माणसाची बायोपिक हिट नाही जात, आणि बरोबर आहे, एकही हिट नाही.
नाही नाही.
मी ह्याला म्हटलं तू सोड, आनंद दिघे साहेबांचं आयुष्य ऐकल्यानंतर कळतंय त्यांच्या आयुष्यात रोजचा दिवस एंटरटेनिंग आहे.
हम्म.
आपण आज फक्त आतापर्यंत पिक्चरमध्ये पाहत आलो ग, पिक्चरमध्ये पाहत आलो की एखादा माणूस एखाद्या मुलीवर काहीतरी अत्याचार करतो, बलात्कार करतो आणि कोर्ट त्याला निर्दोष सोडतं, बरोबर की नाही?
हम्म, हम्म, हम्म.
पण सत्य घटना आहे, दिघे साहेबांच्या दरबारात, दिघे साहेबांच्या न्यायालयात अशा लोकांना ठेचलं जायचं आणि असे दिघे साहेब म्हणून आमचे हिरो आहेत आणि त्यांचं हे हिरो पण आम्हाला जगासमोर न्यायचं होतं.
हो. हम्म.
असा निर्माता पाठीशी राहिला, तू पैशाची चिंता नको करू, तू सिनेमा चांगला कर.
हम्म.
मी म्हटलं तू डोंट वरी, आपल्याकडे सुपरहिटच करून मिळतं, तू चिंता करू नको, तू फक्त फक्त माझ्या उरावर कुणी बसू नका, 1.5 तासाचं कर, 1.25 तासाचं कर, तू चिंता नको करू, आपलं 3 तासाचं पिक्चर पण लोक बघणार.
<laughs> वा. हम्म.
आणि इतिहास आपण बदलला, राजकीय माणसाची बायोपिक सुपरहिट होऊ शकते.
हम्म.
आनंद दिघे साहेबांची बायोपिक सुपरहिट झाली, माणूस होता तेवढा निर्मळ.
हम्म.
त्याच्यात साहजिकच मी नेहमीच प्रसाद ओकचं कौतुक करत आलेलोच आहे त्याच्या त्या अभिनयाचा, आणि स्वतः डिरेक्टर आहे ग, तर त्याला फ्रेम समजावून सांगताना वेळ लागत नाही.
हो. हम्म.
ती सुपरहिट होणारच होती. त्याचं ते सगळं भूमिका समजावून घेणे. त्यामुळं मंगेशला मी thanks म्हणेल सगळ्यात जास्त. जर कधी प्रश्न विचारला गेला की dharmaveer चित्रपटाच्या यशात सिंहाचा वाटा कोणाचा, तर पहिला mangesh desaiच. त्याला वाटलं दिघे साहेबांवर सिनेमा व्हावा. किती किती आता ठाण्यात पण आहेत, सगळीकडेच लेखक दिग्दर्शक किती आहेत, कोणाला का नाही वाटलं की आनंद दिघे साहेबांवर सिनेमा व्हावा? विजू मानेच्या बोलण्यात एकदा आलं होतं पूर्वी माझ्याशी बोलताना, विजू माने पण नेहमी म्हणायचा दिघे साहेबांवर सिनेमा आला पाहिजे राव. तोही ठाण्यात, हाही ठाण्यात. यांनी सगळं घरदारपणाला लावलं आणि दिघे साहेबांची पुण्याई त्याच्या पाठीशी उभी राहिली आणि सिनेमा सुपर हिट झाला.
खरंय.
आणि ते जे काही होतं की राजकीय माणसाची बायोपिक महाराष्ट्रात चालत नाही, बाकी साऊथ किंवा उत्तर भारत इकडे चालतात, पण आपल्याला काय तो शाप होता माहीत नाही. दिघे साहेबांच्या या बायोपिकनी ते आपण खोडून काढलं आणि पिक्चर सुपर डुपर हिट झाला.
ॲब्सोल्युटली वेल सेड सर. आणि जसं ते आत्ता म्हणाले की प्रसाद स्वतःच डिरेक्टर आहे म्हणून फ्रेम समजावी लागत नाही. अशा वेळी खरं तर रिव्हर्स उजळणी मी म्हणेन, कारण जेव्हा पहिल्या भागाचं शूट झालं 2021 मध्ये साधारण झालं असेल, त्याच्यानंतर एका गॅपनंतर आपण परत त्या भूमिकेत येतोय. तेव्हा मी तुला विचारलं होतं, तू जेव्हा स्वतःला गेटअपमध्ये पाहिलंस दादा तेव्हा काय वाटलं? आज मला इथे तुला विचारायला आवडेल की ही रिव्हर्स उजळणी तुला परत करावी लागली, कारण ते तू वेट लॉस केलं होतंस, चालण्या बोलण्याच्या गोष्टी, त्यांची भाषणं नाही आहेत, फक्त त्यांचे वॉकिंग शॉट्स आहेत. यावेळी कुठे कुठे लक्ष दिलंस आणि कसे घडलेत तुझ्यासाठी dharmaveer anand dighe?
परवाच मी <clears throat> trailer लॉन्चमध्ये पण बोललो, आत्ताही परत बोलतो की बायोपिक अनेक नटांनी अनेक भाषांमध्ये केले, पण मी असा भाग्यवान अभिनेता आहे की ज्याला एकच भूमिका चंदेरी रुपेरी पडद्यावरती पुन्हा साकारायची संधी मिळाली. कारण बायोपिकचा पार्ट 2 फार कमी आला असेल, मला नाहीच म्हणजे नाहीच.
हो, नाहीच नाहीच नाहीच.
सो दाते पण मी पण, आम्ही दोघेही तसे खूप भाग्यवान की पुन्हा एकदा ती संधी मिळाली.
हो,
पण मग आता पहिल्या पार्टच्या अनुभवानंतर किंवा प्रवीण माझा इतका जुना एकांकिकेपासूनचा मित्र आहे, पथनाट्यापासून
पथनाट्य.
अच्छा,
किंवा त्याच्या देऊळबंदमध्ये सुद्धा मी काम केलं आहे.
हो,
सो मला तो त्याची बाजू भक्कम सांभाळणार याच्यात काही शंकाच नव्हती की त्याचा स्क्रीन प्ले जो त्याचा हातखंड आहे आणि त्याचे डायलॉग्स हा त्याला सरस्वतीकडनं मिळालेला मोठा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद, खरंय.
सो या दोन बाजू तर अप्रतिम असणारच आहेत. त्याचं डिरेक्शनही उत्तम आहे. आता जोडीला महेश लिमयेसारखा सिनेमॅटोग्राफर पण जॉईन झाला होता याच्यात. मंगेशच्या निर्मिती काय म्हणूया मूल्य पहिल्या भागात आम्ही पाहिलंच होतं की तो अनकॉम्प्रोमाइज्ड फिल्म त्यांनी केलेली आहे, जी तो दुसऱ्या भागातही करणार याची खात्रीच होती. आता राहता राहिला अभिनेता म्हणून अभ्यास करण्याचा भाग. सो मी दोनदा तीनदा घरी चित्रपट पाहिला आणि लोकांना भूमिका खूप आवडली, लोकांनी खूप उचलून धरली, लोकांचं प्रचंड प्रेम मिळालं. पण एक अभिनेता म्हणून काही त्रुटी ज्या मला जाणवल्या पहिल्या भागात की इथे थोडी घाई झाली आहे, इथे एक प्रचंड दडपण होतं, कारण 700-800 लोकांचा मॉब होता, त्याच्यात प्रवीण माझ्याकडे लक्ष कसा देईल, एवढा मॉब त्याला हँडल करायचा होता. तर तिथे माझी अक्कल जागी राहायला पाहिजे होती, ती कुठेतरी कमी पडली आहे किंवा काही जेस्चर्स अजून ॲड करता आली असती, काही ठिकाणी थोडंसं जास्त झालं आहे ते कमी करता आलं असतं. असं सगळं एक मी माझा माझा अभ्यास केला, प्रवीणशी डिस्कस केलं की किंवा त्याच्याकडनं त्याचाही अभ्यास पूर्ण झालाच होता. मग त्यांनी मला सांगितलं की मागच्या वेळेला हे थोडं जास्त आलं, हे कमी कर, मागच्या वेळेला हे थोडं कमी वाटलं, हे जास्त कर. किंवा मंगेश पण तोपर्यंत अनेक लोकांना भेटला होता, अनेकांचे रिप्लाय त्याच्याकडे आले होते. मग आम्ही एक सांघिक चर्चा केली की यावेळेला काय डेव्हलप करायला हवं कॅरेक्टर वाईज, काय कमी करायला हवं, आणि मग त्या अनुषंगाने साकारत गेलो.
अगदी. पण तुला उमगलेत असं विचारलं तर मी आज नाही अजून.
नाही नाही नाही, मला dharmaveerचे 10 भाग झाले तरी दिघे साहेब उमगणार नाहीत.
वा, खरंय खरंय.
एवढं काम आहे त्या माणसाचं आणि एवढे कंगोरे आहेत, आणि त्यांनी समजा 100 कंगोरे आयुष्यात दाखवले असतील तर हा त्याचे 300 करून दाखवतो लेखक दिग्दर्शक म्हणून.
<laughs>
त्यामुळे प्रत्येक सीन चॅलेंजिंग आहे, प्रत्येक वाक्य चॅलेंजिंग आहे.
अगदी
बरं, ते करत असताना जसं मी मगाशी म्हटलं की लोक त्यांना देवाच्या जागी मानतायत.
मानतात, राईट.
सो एक प्रत्येक क्षणी एक जबाबदारीची जाणीव आहे की काही, जसं मी पहिल्या भागाच्या वेळेला म्हणालो की समजा माझं काम 19-20 झालं असतं किंवा 19 झालं असतं, नसतं आवडलं लोकांना, तर मी अंधेरीहून मुलुंड चेकनाका क्रॉस करू शकलो नसतो. म्हणजे भीती होती, दडपण होती, खूप खूप दडपण होतं.
खरंय खरंय.
पण आता काय झालंय, आता दुप्पट जबाबदारी आहे, कारण पहिला सुपरहिट झालाय तर दुसरा त्याच्या पुढे गेला पाहिजे. सो अजून जबाबदारीने काम केलं, पण जेव्हा जेवढी जबाबदारी येते तेवढी मला मजा वाटते, आणि बरोबर अशी माणसं असतील तर फारच मजा येते.
अगदी खरंय. क्षितिश, काय करायचं हे आपल्याला सांगितलं जातं अनेकदा, पण काय नाही करायचं आपला एक होमवर्क असतो, राईट? या भूमिकेसाठी काय नाही करायचं हे तू स्वतःशी ठरवलंस तर ते काय होतं?
इतकं पिनपॉईंट करणं अवघड आहे, पण एकूणच या सगळ्या संचात धर्मवीर सिनेमाच्या मी विद्यार्थी दशेतच आहे. कारण अख्खी जी टीम आहे त्यात पाहायला गेलं मी खूप महत्वाची भूमिका निश्चित करतोय, पण वयाने अनुभवाने मी खूप लहान आहे या सगळ्याच मंडळींपेक्षा आणि सिनेमातल्या इतरही अनेक लोकांपेक्षा.
अगदी.
आता प्रसाद दादा म्हणलं जसं की महेश लिमये सर DOP आहेत, विद्याधर भट्टे काका जे मेकअप आर्टिस्ट आहेत आमचे.
हो.
तर आता परवा स्टेजवर बोमन इराणी सर त्यांच्या शेजारी आम्ही बसलो होतो, तेव्हा भट्टे काका आल्यावर ते म्हणले की मैंने शुरुआत की है इनके साथ, मैं जब इतना सा था तब इन्होंने मेकअप किया है मुझे.
मेरा बचपन इन्हीं के हाथों में गुजरा है असं.
हा, तर आता म्हणजे किती मोठे रंगभूषाकार आहेत हे.
हां हां. खरंय.
तर या सगळ्या मंडळींमध्ये मी सांगू का, मी सदैव माझी कवाडं उघडी ठेवून एक विद्यार्थी दशेत वावरत असतो आणि जे करणं अपेक्षित आहे ते जबाबदारी घेऊन करतो आणि जे नाही करणं अपेक्षित आहे ते मुळीच नाही करत. आणि इव्हन सीन्स करतानाही प्रवीण सर आता इतके त्यांच्याबरोबर थँकफुली मी सिनेमे केलेत, तरी ही नेव्हर फेल्स टू सरप्राईज. अजूनही तो माणूस उमगलेला नाहीये की ही त्यांची पद्धत कामाची, असं काही नाही.
हां,
म्हणजे ना एखादा सीन असा येतो की कट असतो ना, छोटा असतो, असं वाटतं की अरे हा हे होऊन जाईल आता, तर त्याच्यावर 5 तास इतका खल होतो आणि सीन चालूच असतो. आणि एखादा सीन वाटतो की आता हा खूप डिस्कस करायचा, मी बारीक बारीक खोदून, तर तेव्हा ते आपल्यावरती जबाबदारीचं ओझं टाकतात आणि म्हणतात ते तू कर, ते तुझं ते सगळं वर्किंग तू कर तिकडे, ते तू करशील.
नाही, तू कर, तू करशील, तू करशील तुझ्या स्टाईलनी.
हा तर
हे जसं स्ट्रेस देणार असतं, करेल म्हणजे
हा.
हा तर
काय?
नाही नाही, नट तेवढे तगडे आहेत.
हां, हो.
ते प्रत्येकाला सरप्राईज करतात. आणि बाकी प्रसाद म्हणलं ते आहे का की मंगेश सरांनी ज्या पद्धतीने फिल्म पेलली पहिली सुद्धा आणि ही सुद्धा, अजिबात म्हणायचं म्हणून म्हणत नाही, पण या पद्धतीची मोकळीक, या पद्धतीचं वर्क एन्व्हायरमेंट तयार करणं खूप कठीण असतं. हे इतर ठिकाणी काम करून मग इथे केल्यावर ते कळतं. आणि प्रसाद दादाबद्दल मी अनेक ठिकाणी बोललोच आहे, पण मला असं वाटतं खूप थँकफुली मी अनेक सिनियर नटांबरोबर काम करता आलं मला. पण ना ॲक्टर्स खूप भारी खूप असतात, पण को ॲक्टर्स भारी खूप कमी असतात असं माझ्या लक्षात आलं. मला it is a surprise and pleasant surprise for me की ती प्रसाद दादा समोरच्याला म्हणजे माझ्या सारख्या नटाला स्पेस देऊन काम करतो, नाहीतर कोणीच काही म्हणणार नाही त्यांनी स्वार्थीपणे काम केलं तर, पण तो ते नाही करत ही खूप मोठी गोष्ट आहे जेन्युइनली.